हिवाळी अधिवेशनासाठी सर्व आमदार नागपुरात असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आज बौद्धिक आहे. संघ कार्यालयामध्ये भाजपा आणि शिवसेनेचे आमदार हजर राहणार आहेत. मात्र अजित पवार आणि त्यांचे आमदार संघाच्या बौद्धिकला हजर राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरवर्षी हिवाळी अधिवेशनामध्ये एक सकाळ निर्धारित करून भाजपचे सगळे आमदार हे संघभूमीवरती जातात. गेल्या वेळी सेनेचे काही आमदार देखील त्यांच्यासोबत होते. काही दिवसानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील रेशीमबाग इथे स्मृती मंदिर परिसरात भेट देऊन ते आलेले होते. मात्र आता अजित पवार आणि त्यांच्या पक्षातील आमदारांनी या परंपरेत सहभागी होण्याचं टाळलं होतं. यावेळेला काय होतं हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. तर ग्राफिकच्या माध्यमातून पाहतोय बौद्धिकमध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत. पर्यावरणाचं संरक्षण, स्वदेशी आणि आत्मनिर्भरता, समाजात एकजूट राखण्यासाठी प्रयत्न, वैयक्तिक हितापेक्षा देशहित महत्त्वाचं, हे काही महत्त्वाचे मुद्दे बौद्धिकमधनं बिंबवले जातात आणि त्या योगे तुम्ही राष्ट्रकार्य करत आहात याची जाणीव ठेवा असं सांगितलं जातं असं म्हणतात. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं दरवेळी आपण पाहतो दरवर्षी अशा पद्धतीनं बौद्धिक घेतलं जातं आणि या बौद्धिकच्या माध्यमातनं अनेक भाजपचे तर जवळपास सर्व आमदार या बौद्धिकसाठी उपस्थित असतात. गेल्या वेळी सुद्धा शिवसेनेचे बरेचसे आमदार या बौद्धिकसाठी गेलेले आपण पाहिले होते आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा रेशीमबागेत समाधीस्थळावरती जात हेडगेवारांना नमन केलेलं होतं आणि त्यांनी हेही नमूद केलेलं होतं की यापूर्वी सुद्धा आम्ही अनेकदा इथे आलेलो आहोत.